जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat 24, Republic of India's voice. Saoner तालुक्यातील Badegaon जिल्हा परिषद सर्कलमधील खुबाडा, रिसाडा, Badegaon, महारकुंड, Surewani, सिरोंजी व नागलवाडी या गावांना लागून महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत पेंच व्याघ्र प्रकल्प उभारण्यात आला आहे. या प्रकल्पात वाईल्ड लाईफ संरक्षण अंतर्गत विविध जंगली जनावरांच्या या प्रकल्पाच्या क्षेत्रात ठेवण्यात आले आहे. परंतु जंगली जनावरांची शिकार खाण्याची व पाणी पिण्याची योग्य सोय होत नसल्याने जंगली जनावरांनी गावाच्या परिसरात व शेतीकडे शिकारी करता येत असतात व पाळीव गाई, बैल, वासरे व बकऱ्यांची शिकार करत असतात. यामुळे ग्रामस्थांना आर्थिक नुकसानासोबतच जीव जाण्याची भीती निर्माण झाली आहे. ग्रामस्थांनी महाराष्ट्र वन मंत्रालय व प्रशासनाला यावर तातडीने उपाययोजना करण्याची विनंती केली आहे.
सुराणी गावातील शेतकरी आहे राजेश श्रीपद गजभिये आणि आमच्या साईडला वाईल्डलाईफ जंगल आहे. त्या जंगलामधून प्राणी वाघ आता गावात शिरून गाईवर बैलावर हमला करताय. तर याच्या प्रशासनानं काहीतरी करावं, कारण की आज हमला गाईवरती आणि बैलावरती होऊन राहिला आहे. उद्या चालून शेतातले कामं करावं लागते, एकटा माणूस वावरात जाते, शेतातले कामं करते, त्यावेळेस अगर असं काही घडलं तर याच्यात प्रशासन जिम्मेदार राहणार आहे का? हा प्रशासनाचा होता माझा एक सवाल आहे का माणसावर अगर हमला झाला, कारण की काल वाघाले हकललं आम्ही ना, तेव्हा तो पडाला जंगलात, तरी पण तो वापस येऊन ना जनावरावर हमला करून राहिला आहे. आणि
मी ग्रामपंचायत गट ग्रामपंचायत सिरोंजी Surewani येथील सरपंच बोलत आहे. या गावाला मागच्या आठवड्यापासून वाघाचा खूप त्रास आहे. इथले जे शेतकरी वर्ग आहे यांचे जे पाळीव प्राणी आहेत जसं गाय, बैल, म्हशी वगैरे हे आपल्या शेतामध्ये नेऊन चरायसाठी सोडले असतात. तिथलं बाजूलाच लागून नॅशनल पार्क आहे, तिथला जो वाघ येतो आणि 7 दिवसापासून प्रत्येक जनावरावर अटॅक करत आहे, हमला करत आहे. त्यातली एक गाय मरण पावली आहे. फेन्सिंगसाठी मागच्या वर्षी आम्ही बोललो होतो फॉरेस्ट डिपार्टमेंटला की आपल्या नॅशनल पार्कला फेन्सिंग करावी, म्हणजे तिथले जे वन्य प्राणी आहे ते जंगलातून बाहेर येणार नाही, ते जंगलामध्येच राहतील व शेतमालाची नुकसानी होणार नाही, पाळीव प्राण्याची नुकसानी होणार नाही व मनुष्यहानी, हिंस्र प्राण्यापासून मनुष्यहानी होणार नाही. याच्यासाठी त्यांनी आपल्या जंगलाला फेन्सिंग करावी ही विनंती.
Social Bharat 24 को लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करिए.